मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. आजची कोडी निसर्ग म्हणजेच नेचर या विषयावर घालणार आहे. पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. कळीमध्ये लपतो, फुलातून दरवळतो, नाकाला जाणवतो, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे गंध किंवा वास. मी मुक्त प्रवाही, डोंगराविना कोणी अडवत नाही. मी सुवास परागकणवाही, वेळ काळाचे मला बंधन नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वारा. नाखुश माझ्यावर सगळे असतात, मी त्यांच्या मनासारखा नसता. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे हवामान. मला फार महत्त्व, मी देतो डी जीवनसत्व, जे करते हाडे बळकट. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सूर्यकिरण. डोळे नाहीत, कान नाहीत, बोलायला तोंड नाही, पोट नाही, हात नाहीत, वळवायला मान नाही. पाय जमिनीत रोवून आकाशी झेप घेई. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे झाड. कोडी सोडवायला आवडतंय ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय.